अंभई परिसरात मागील 8 दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पाऊस आणि मंगळवारी दुपारी पडलेल्या मुसळधार पावसाने पिकांचे मोठे नुकसान झाले. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेली जेमतेम पिके गेल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय, तर वीज कोसळून 2 जनावरे देखील दगावले आहेत. अंभईसह परिसरात मागील 8 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे शेती पिकांसह शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. तर वेचणीला आलेल्या कापसाला कोंब फुटले आहेत. आधीच आसमानी संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांवर सततच्या अवकाळी पावसामुळे मोठे संकट ओढावले आहे. अवकाळी पावसाचा मुक्काम चांगलाच वाढला असून सलग 8 दिवसांपासून पाऊस पडत आहे. सततच्या पावसामुळे शेतातील मका, सोयाबीन, अद्रक आणि वेचणीला आलेल्या कपाशीला कोंबे फुटले आहेत. परिसरात सप्टेंबर महिन्यात झालेली ढगफुटी आणि आता अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावलाय. मंगळवारी पडलेल्या मुसळधार पावसामुळे अंभई येथील शेतकरी नदीम अजहर देशमुख यांच्या शेतातील एक म्हैस आणि 2 वर्षाची वगार वीज पडून दगावली आहे. तलाठ्यांकडून पंचनामा करण्यात आला तर पशुवैद्यकीय डॉक्टर यांच्याकडून जनावरांचे शवविच्छेदन करण्यात आले. यात शेतकऱ्याचे 1,70,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. अवकाळी पावसाने कहर केला असून शेतकरी पुरता हताश झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत करावी अशी मागणी शेतकरी करत आहे. Anis Beg, MCN news, Ambhai, Sillod.